भाजप कल्याण जिल्हा सचिवांचा शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश भाजपने इथल्या नेत्यांना आवर घालावा अन्यथा महाराष्ट्रात परिणाम होतील शिवसेना जिल्हा प्रमुखांचा इशारा आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या कल्याण जिल्हा सचिवांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला आहे कल्याणातील शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत हा पक्ष प्रवेश झाला तर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी कल्याणचे माजी आमदार नरेंद्र पवार आणि शहर अध्यक्ष वरुण पाटील यांना वेळीच समज द्यावी अन्यथा महाराष्ट्रात त्याचे परिणाम दिसू शकतील अशा शब्दात शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी भाजपला इशारा दिला आहे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव आणि मराठा क्रांति मोर्चे आमचे वरिष्ठ असे पदाधिकारी मामा रंधवे उर्फ विलास रंधवे यांनी आज विश्वनाथ बोईर यांच्या निवासस्थानी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे त्यांना भगवा ध्वज घेऊन आम्ही त्यांचं शिवसेनेत त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे हे स्वागत करतानाच भारतीय जनता पक्षाला मामा रंजवेच्या नावाने आम्ही काय झटकाबिटका देत नाही आहे मामा रंधवे आमच्या खांद्याला खांदा लावून देणारा कार्यकर्ता पहिल्यापासूनचाच आहे आणि त्यामुळे हा काही युतीतला हा प्रश्न नाही आहे पण भारतीय जनता पक्षाचे कल्याण स्थानिक नेते हे स्वतःला नेते समजून घेतात मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला विश्वनाथ भुईर यांच्या विरुद्ध त्यांनी अपक्षाशी निवडणूक लढवली आणि युती धर्म पाळला नाही हे युती धर्म पाळला नसल्यामुळे यावेळीसुद्धा नरेंद्र पवार भारतीय जनता पक्षाचे लोकांना घेऊन अनेक प्रकारच्या सहली आयोजित करत आहेत अनेक प्रकारचे कामं करत आहेत आणि युतीधर्म न पाळता या ठिकाणी अपक्ष उमेदवारीची तयारी ती त्यांनी दुर्घसपणे या ठिकाणी चालू केलेली आहे ते वरिष्ठ नेत्यांना त्यांच्या कळावी भारतीय जनता पक्षाच्या या निमित्तानेच आज या ठिकाणी मामा रांदव्याच्या प्रवेशाच्या वेळी मी सांगत आहे की नरेंद्र पवार आणि वरुण पाटील हे भारतीय जनता पक्षाचे इथले स्थानिक पदाधिकारी हे बंड करण्याच्या हिशोबामध्ये ह्या ठिकाणी कल्याणमध्ये राजकारण करत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी वेळेत दखल घेऊन या दोघांना त्यातल्या तिथं तिथंच थांबवलं पाहिजे अन्यथा भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये एकशे बावन्न ते एकशे पंचावन्न ठिकाणी लढत लढणार आहे अशा पद्धती भारतीय जनता पक्षाने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांच्या जर पाठीमागून सुरा फोकण्याचा प्रयत्न केला तर मात्र शिवसैनिक महाराष्ट्रातली कदापि हे सहन करणार नाही आणि कल्याणचे शिवसैनिक तर बिलकुल सहन करणार नाही बनखोरे कसं आहे मागच्या वेळी तर निवडणुकीचा आम्हाला अनुभव आहे आणि दोन हजार एकोणीस साली एकत्र अशा आमच्या शिवसेना पक्षामध्ये अशा पद्धतीचं राजकारण करण्यात आलं आहे तर आमचे उमेदवार पाडण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या त्या त्या वेळेच्या तिथल्या तिथल्या लोकांनी तो प्रयत्न केलेला आहे त्यामुळे यावेळी आम्हाला भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाच्या हक्काप्रमाणे लहान भावांना त्यांनी सर्वच त्यांची घेण्याचा प्रयत्न करू नये आमच्या आमदारांना जे शिंदेसाहेब आम्हाला जेवढ्या जागा सोडतील त्या जागा शिंदेसाहेब ज्या लढतील ते युती धर्म म्हणून भारतीय जनता पक्षांच्या निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे पण तसा प्रयत्न मात्र स्थानिक लेवलला होत नसल्यामुळे आम्ही आपल्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना हा इशारा देतो आहे की आपण वेळीच ही बणखोरी थांबवा कल्याणचे सैनिक सण करण्याना याचा अर्थ तर या ठिकाणी बणखोरी झाली आमच्याकडं कल्याणपूर्वसुद्धा आहे डोंबुलीसुद्धा आहे सुद्धा आहे हे माझ्या अखत्यारीतले आहेत आमच्या कल्याण शिवसैनिकांच्या या ठिकाणीसुद्धा बंडखोरी होऊ शकते हा सूचक इशारा या ठिकाणी मी त्यांना देत आहे या पक्ष कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील अरविंद पोटे माजी नगरसेवक जयवंत भोईर यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण